Welcome to my channel Daivashala`s vlogs.
तर आज आपण बेसनचे लाडू बनवणार आहोत. त्यासाठी इथे एक किलो बेसन घेतलं आहे, ते चाळून घेणार आहोत आता. हे बघा, आता बेसन पीठ चांगलं चाळून घेतलं आहे. आता गॅसवर कढई ठेवली आहे, त्यात डालडा टाकून घेणार आहोत. डालडा गरम झाला की त्यात बेसन पीठ टाकून भाजून घ्यायचं चांगलं. हे बघा, असं खमंग भाजून घ्यायचं. वास पण छान सुटला आहे बेसनचा. आता बेसन पीठ आपलं भाजून झालं आहे. आता थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता ताटात काढून पसरवून घ्यायचं, म्हणजे लवकर थंड होतं. आता हे बघा, बेसन पीठ थंड झालं आहे. आता यामध्ये साखर मिक्स करायची आहे. आपण एक किलो बेसन पीठ घेतलं होतं, आता त्यासाठी पाऊण किलो पिठी साखर घेणार आहोत. आणि पाऊण किलो पिठी साखर टाकणार आहोत. ही वेळ साखर दळतानाच यात दहा बारा वेलची टाकल्या होत्या. आता ही पिठी साखर आणि बेसन पीठ व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. हे बघा, आता पिठी साखर आणि बेसन पीठ चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता याचे लाडू वळून घेणार आहोत. हे बघा, हव्या त्या साईजनुसार आपण लाडू वळून घ्यायचे, जेवढे तुम्हाला आवडतील त्या आकारात. आता हा लाडू वळून झाला की त्यावर काजू लावून घेणार आहोत. अशा पद्धतीने सर्व लाडू वळून घ्यायचे.
येईल का गोल?
हे बघा, आता अशा प्रकारे आपले लाडू वळून झाले आहेत. आता हे बेसन पिठाचं सारण उरलं आहे, म्हणजे बेसन पिठाचं बेसन पीठ उरलं आहे आपलं, त्याच्या आपण वड्या थापून घेणार आहोत. आता हे बेसन पीठ आपण थापून घेतलं आहे, म्हणजे लाडूला आपण तयार केलेलं. आता याच्या वड्या करून घेणार आहोत. आता अशा प्रकारे वड्या पाडून घ्यायच्या याच्या पिठाच्या. आता या वड्यांवरती काजू बदामाचे काप लावून घेणार आहोत. हे बघा, आता वड्या पण तयार झाल्या आहेत आणि आपले लाडू पण तयार झाले आहेत. जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
Thank you for watching this video. Please like, share and subscribe.